महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. शिरपूरमध्ये आठ वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणी आदिवासी समाजाचा मूकमोर्चा, नंतर अचानक रास्ता रोको, पोलीस निरीक्षक जखमी. शिरपूर तालुक्यात आठ वर्षीय चिमुकल्यावर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ आज आदिवासी समाजाच्या वतीनं मूकमोर्चा काढण्यात आलाय. मोर्चा शांततेत पार पडला असून शेवटी विविध मागण्यांची निवेदनं पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांना सादर करून मोर्चाची सांगता करण्यात आली. तथापि निवेदन दिल्यानंतर काही तरुण अचानक शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्सजवळ जमले आणि रास्ता रोको आंदोलन सुरू झालं. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. आंदोलनकर्त्यांना समजावून सांगण्यासाठी सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे घटनास्थळी दाखल झाले. मात्र काही आंदोलक आक्रमक होऊन घोषणाबाजी आणि हुल्लडबाजी करू लागले आणि पोलिसांना सौम्य लाठीमार चार्ज करावा लागला आणि या दरम्यान आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली आणि यात पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हे जखमी झाले असून आंदोलनकर्त्यांपैकी एका व्यक्तीने पाठीमागून चाकूने वार केल्याचं समजत आहे. जखमी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना तातडीनं शिरपूर शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेतील आरोपींच्या शोधासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू असून शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे ए, जो एक पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता, त्याची त्यातील अ, पीडित मुलीला न्याय देण्यासाठी आदिवासी समाज बांधवांकडनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ते आयोजन अतिशय शांततेत अ, संपलं सुद्धा होतं. परंतु काही समाजकंटक असतात, त्यापैकी काही समाजकंटकांनी अ, शिरपूर शहरातील मोर्चा संपल्यानंतर साधारण अर्ध्या पाऊण तासाने अ, शिरपूर शहरातील कोणता चौक होतो?
गुजराती गुजराती कॉम्प्लेक्स या चौकामध्ये साधारण अर्ध्या तासापासून सर्व ट्रॅफिक जाम करून नागरिकांना आणि सर्वांनाच अ, त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन सुरू केलं होतं. तसंच अ, जागेवरच फाशी द्या अशा पद्धतीच्या काही अ, ज्या कायदेशीर मागण्या नाहीत अशा मागण्या करून आणि कायदा व सुव्यवस्था शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने आम्ही तिथे जाऊन त्यांना समजवत असताना आणि त्यांना बाजूला करत असताना अ, एका समाजकंटकाने आम्हाला पाठीमागून अ, धारदार शस्त्राने मारलं होतं. त्याच्यात छोटीशी जखम झाली आणि ते वैद्यकीय उपचार घेऊन आता आम्ही व्यवस्थित आहोत. कोणी अफवा पसरू नका. अ, सर्व अ, कार्यक्रम शांततेत झाला आहे आणि श शिरपूर शहरामध्ये शांतता आहे. आपण सर्वांनी शांतता ठेवावी आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.